ताई, कोण विचारलं सांगता आताच जेवायला गेला म्हणा. चला या जेवायला पटापट. आज कशाची भाजी आहे? हो, भेंडीची भाजी आहे आज, भेंडीची. चला या भेंडीची भाजी खायला. भेंडीची भाजी दाखवते मी तुम्हाला सर्वांना. दिसली का? चला या जेवायला. चला या जेवायला या पटापट. प्लीज कोण कोण आहे कमेंट करा, पटापट कमेंट करा. आज मॅडम नाही आहेत आपल्यासोबत जेवायला आणि एका मॅडम आधीच जेवल्या, कारण की तिथं गेटवर कोणी ना कोणी पाहिजे, सर्वांना एकसाथ जेवता येत नाही. तर मग मॅडमला आज जेवण आहे घरी त्यांच्या, कारण की दत्तपूजेचं जेवण आहे त्यांच्या घरी ठेवलेलं आज, म्हणजे दत्त जयंती झाली ना दोन दिवस आधी, म्हणून मॅडम आज घरून जेवण करून येतात. कमेंट करा पटापट. कमेंट केली तर मला समजेल की माझं कमेंट बॉक्स चॅनलचं बंद आहे की चालू आहे, म्हणून कमेंट करा.
प्लीज सर्वजण लाईक करा. चला या पटापट लाईव्हला, जेवण करायला या माझ्यासोबत. तुमचं जेवण झालं का सर्वांचं? भेंडीची भाजी तिखट झाली खूप. प्लीज पटापट कमेंट करा काजी, कारण की माझं जेवण खूप पटकन खतम होते. मी खूप पटापट जेवते, जास्त वेळ नाही लावत मी जेवायला. आणि तसेच आपली जेवायला अर्ध्या तासाची सुट्टी असते, तर मी जास्तीत जास्त वीस मिनटापर्यंत जेवण होऊन जाते माझं. म्हणून म्हणते पटापट तुम्ही लाईव्हला आलेले आहे त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. तर मग आलेच तर लाईकसुद्धा द्या करा आणि कमेंट करा. प्लीज कमेंट करा सर्वजण. आणि आमचा शॉर्ट व्हिडिओ आहे एक, आता दोन दिवसाआधी टाकला मी, हिरव्या मिरचीची लाल भाजी. नक्की बघा आणि तुम्हाला कसं वाटते ते सांगा, आवडला की नाही, आणि कमेंट कर जा आवडला तर. प्लीज सर्वजण कमेंट करा, कोणा गावात बोलत आहे सर्वजण. प्लीज चला या पटापट लाईव्हमध्ये. कमेंट करा सर्वजण, प्लीज कमेंट करा पटापट. कोण कोण आहे मला कसं कळेल? तुमचं नाव सांगा, गावचं नाव सांगा आणि या जेवायला माझ्यासोबत. रोज लाईव्हला येत जा यावेळेस आणि माझ्यासोबत जेवण करत जा.
हिरव्या मिरच्या टाकल्या मी भेंडीमध्ये, खूप खूप तिखट झाली भेंडी. आणि तोंड पण आलं माझं तोंडामध्ये, एकदम फोड आलं बारीक. प्लीज कमेंट करा पटापट, कोण कोण आहे कमेंट करा, प्लीज कमेंट करा पटापट. बघल्यानं काय होते, कमेंट केलं तर तुम्हाला कळेल, मला कळेल कोण आहे कोण नाही. तुम्ही माझं नाव विचारू शकसाल, गावाचं नाव विचारू शकसाल. म्हणून मग तुम्ही तुमच्या गावचं नाव विचारता, मला गावचं नाव सांगा कमेंटमध्ये. Nandkishor Dhore, hi hi hello, बोला, जेवण झालं का? या जेवायला. नंदकिशोर ढोरे भाऊ या जेवायला. जेवण झालं का तुमचं? हो, छान. कशाची भाजी खाल्ली आज जेवणामध्ये? कशाची भाजी घेतली होती आज? कशाची भाजी होती? तुमच्या आवडीची होती का? कधी कधी काय होते ना, आपल्याला खूप भूक लागलेली असते आणि आपल्या आवडीची भाजीच नसते, त्यामुळे मग जेवण करण्याचं मनच होत नाही. मी वेदूची आई, वाव, अरे वा. मी वेद हां, वेदूची आई बोलत आहे का ताई तुम्ही? आर डी जीमध्ये. हां हां हां, ओळखलं ओळखलं. या जेवायला. <laughs> वेदूची मम्मी, या जेवायला या. <laughs> हो, आर डी जीमधून ओळखलं ताई, मी ओळखलं ओळखलं. या जेवायला, मी जेवणच करत आहे सध्या. जॉबवर असते मी इथं आर सी सीमध्ये. कोचिंग क्लास आहे ना नवीन आता सुरू झालेली अकोल्यामध्ये, त्या कोचिंग क्लासवर असते मी. बोला ताई, वेदूची तब्येत कशी आहे? आणि वेदू कोण्या क्लासमध्ये गेली आता? छान आहे. हो का? आणि वेदू कोण्या क्लासमध्ये गेली? आणि वेदांतन कोण्या क्लासमध्ये गेला? सिनियर के जीमध्ये गेली का? अरे वा, छान छान. सिनियर के जीमध्ये गेली नाही? मागच्या वेळेस मी गेली होती ना शाळेमध्ये, तर तिला भेटली होती मी, वेदूला. हम्म, सातवीमध्ये गेला वेदांत नाही? छान छान, अभ्यास करायला लावा त्याला छान. आणि रात्री साडेनऊला लाईव्हला येत जा ताई रोज. मी रोज रात्री साडेनऊला लाईव्ह घेत असते. रोज रात्री साडेनऊ वाजता. आणि तुमची तब्येत वगैरे कशी आहे? ठीक आहे. हो का? काळजी घ्या, थंडी आहे आता, वेदूची काळजी घ्या. <laughs> आणि मी जर तिकडे आली तुमच्या घराकडे तर येणार कधीतरी, पण वेळच नाही मिळत ताई, काय करणार बघा आता. इथं सकाळी नऊ वाजतापासून तुम्हाला साडेसात वाजेपर्यंत इथं ड्युटी असते. खूप उशीर होतो घरी जायला. आणि घरी गेल्यानंतर मग घरचा स्वयंपाक वगैरे सर्व राहिलेली कामं करावं लागतात. तर मग इथं लागली तेव्हापासून मला कुठंच जायला मिळत नाही आहे, कारण की मी अकरा तास इथं रेग्युलर इथंच राहावं लागते मग मला. खूप मोठे मोठे मुलं आहे, इंजिनिअरिंग डॉक्टर करतात ना, नीटचे आणि इंजिनिअरचे मुलं असतात इथं. तर त्या मुला मुलींची पास वगैरे बघावं लागते. आणि सर्व ऑफिस स्टॉपमध्येच आहे आणि आधीच्यापेक्षा खूप छान आहे.
आणि आर डी सी सोडली ना ताई तर खूप छान झालं खरंच. तिथं काहीच पेमेंट नव्हती आम्हाला, खूप कामं करावं लागत होते आणि पेमेंट खूप कमी होती. <laughs> हो, चांगलं तर आहे, पेमेंट खूप छान आहे आणि जॉब पण छान आहे. कसलंच काम नाही, एकदम बसूनच राहावं लागते. म्हणजे ऑफिसच्या समोर बसायचं काम आहे. पॅरेंट्स वगैरे आले की त्यांना चहा पाणी करायचं. काही अडचण नाही, काही नाही. आणि सर्व स्टाफ खूप छान आहे, स्वभाव सर्वांचे खूप छान आहेत, तर करमते. पण एवढंच की आता बाहेर बाहेरचे सगळे कामं राहत आहे, सर्व बँकेचे, मुलांचे, ते एक दिवस सुट्टी काढून मग ते कामं करावं लागतात. या कधी तुम्ही आला तर या भेटीला आर सी सीवरती. वैदूची मम्मी या मग भेटायला. प्लीज सर्वजण कमेंट करा. हो, नक्की या, नक्की या ताई, नक्की या. मी वाट बघेल तुमची. आज आमच्यासोबत मॅडम नाही आहे जेवायला, नाही तर रोज मॅडम पण असतात जेवायला माझ्यासोबत. ॲड्रेस सांगा. ॲड्रेस तुम्हाला सांगते. R C C coaching class म्हटलं ना ताई की कोणी पण आणून देते. आणि तुम्ही पायी पण येऊ शकता, जवळ आहे. ट्युशन एरिया म्हटलं ना, आता ट्युशन एरिया तुमच्या घराचा रस्ता सरळ येते ना आपलं बारा ज्योतिर्लिंग मंदिराचा, बस त्या रस्त्याने सरळ आलं की तुम्ही ट्युशन एरियामध्येच येऊन जाता. बस तिथंच आहे R C C coaching class. जिकडे तिकडे पाट्याच लागलेल्या आहेत, पत्ते आहेत त्याच्यावरती. पब्लिसिटीसाठी खूप म्हणजे पूर्ण अकोल्यामध्ये बॅनर लागलेले आहेत. हां, ओळखलं ना? हां, तेच आर सी सी. हां, नक्की या, नक्की या. आणि माझ्या हातचा चहा पण पेजा इथं आल्यानंतर. खूप छान चहा करते मी. मला तर नाही माहिती, मी तर नाही पिली, पण सर्वजण म्हणतात, सर्व स्टाफ म्हणतो की ताई खूप छान चहा करतात. या, खूप दिवसाची भेट नाही तुमच्याशी, येऊन जा. घरी रिकामा वेळ असला दुपारच्या वेळेस तर वेदूला सोबत आणा पण.
इथं समोर मंदिर वगैरे आहे, तुम्हाला दर्शन पण घेता येणार. तुळजाभवानीचं मंदिर आहे आणि बजरंगबलीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे आर सी सीच्या समोर. आणि तुमचं देवदर्शन पण होणार आणि माझी पण भेट होऊन जाणार, दोन्ही कामं होतील मग. <laughs> प्लीज सर्वजण कमेंट करा पटापट. आधीच्या शाळेपेक्षा खूप छान आहे ताई. खूप म्हणजे मला खूप परवडलं. ती शाळा सोडली ना तेव्हापासून खूप छान झालं. कारण की मला बघा शाळेत किती दूर पायी जावं लागत होतं, पायी घरी यावं लागत होतं. आता हे कसं आहे ना, ही जॉब माझ्या घराच्या थोडंफार जवळ येते, ॲटोचे पैसे वाचतात माझे. आणि मुलांना जर काही अडचण असली, काही काम असलं घरचं, तर मुलं माझ्यापर्यंत येऊ शकतात पाच मिनटात मला सांगायला. का काही अडचण असली तर, काही लागलं मुलांना तर ते माझ्याकडे येऊ शकतात, मला बोलू शकतात. आणि शाळा होती ना तर दूर होती, तर मला खूप छान झालं. तुम्ही या खरंच भेटीला या एक वेळा, मला पण खूप छान वाटणार. प्लीज सर्वजण कमेंट करा पटापट. प्लीज सर्वजण कमेंट करा. जेवण आटपूत आलं माझं. हँडवॉश करते मी, कमेंट करा तोपर्यंत. हां बोला ताई. आर डी जीमध्ये वेदू माझी खूप लाडाची मुलगी, एकदम लाडाची, छान, एकदम रडणं वगैरे तिचं आणि शांत राहणं खूप छान. आणि मला बघितलं की लगेच मग हसायला लागायची वेदू. चॉकलेट वगैरे दिलं की खुश राहायची. मला फोन आलेला आहे, प्लीज सॉरी, मी थोड्या वेळात बोलते.
चला तर मग भेटू आता संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्हमध्ये. तर नक्की या. कोण आहे प्लीज कमेंट करा. कोण आहे जायच्या आधी कमेंट करा, नाहीतर मी बाय म्हणणार आणि तुम्ही कमेंट कराल असं होणार. त्यासाठी आधी कमेंट करा कोण आहे, तर मला माहीत पडेल. चला तर मग भेटू आपण संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्हमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची, मुलाबाळांची, आईवडिलांची, सर्वांची, घरातल्या सर्व परिवाराची काळजी घ्या. चला तर मग बाय.